जय शिवराय मित्रांनो, इतिहास फक्त वाचायचा नसतो, तो अनुभवायचा असतो आणि मराठ्यांचा इतिहास तर शौर्य, बलिदान आणि स्वराज्यासाठी दिलेल्या प्राणांची अमरगाथा आहे. आज आपण जाणून घेणार आहोत विशाळगडवर अमर झालेल्या दोन वीरांची कथा, बाजीप्रभू देशपांडे आणि फुलाजीप्रभू देशपांडे. इसवी सन सोळाशे साठ आदिलशहाचा सरदार सिद्दी जोहर छत्रपती शिवाजी महाराजांना पन्हाळगडावर वेढा घालतो. परिस्थिती अत्यंत कठीण. महाराजांनी निर्णय घेतला, पन्हाळगडावर निसटून विशाळगडावर जायचं, पण शत्रूचा पाठलाग थांबवणं गरजेचं होतं. तेव्हा पुढे येतात बाजीप्रभू देशपांडे आणि फुलाजीप्रभू देशपांडे. बाजीप्रभू: महाराज, तुम्ही सुरक्षित विशाळगडावर पोचायला पाहिजे. तोपर्यंत हा घोडखिंडीचा दर्रा मी आणि माझे मावळे सोडणार नाहीत. हा दर्रा आज पावनखिंड म्हणून ओळखला जातो. अवघे तीनशे मावळे बांधल आणि समोर हजारोंचे शत्रू सैन्य. बाजीप्रभूंच्या अंगावर जखमा झाल्या, रक्त वाहू लागलं, तरी ते थांबले नाहीत. त्यांचा एकच शब्द, जोपर्यंत महाराज विशाळगडावर पोहोचत नाहीत तोपर्यंत माघार घेणार नाही. अखेर विशाळगडावरून तोफेचा आवाज होतो. तो संकेत होता, महाराज सुरक्षित पोहोचले होते. आणि त्या क्षणी बाजीप्रभू देशपांडे वीरमरण पावले. स्वराज्यासाठी स्वतःचा प्राण अर्पण करणारा हा खरा वीर. आज विशाळगडावर उभे असलेले बाजीप्रभू आणि फुलाजीप्रभूंचे स्मारक आपल्याला सांगते, स्वराज्य फक्त तलवारीने नाही तर बलिदानाने उभे राहतं. आज आपण स्वतंत्र श्वास घेतो कारण त्या काळात कोणीतरी प्राण दिले. बाजीप्रभू आणि फुलाजीप्रभू देशपांडे हे नाव नाही, तो आहे खरा मराठ्यांचा स्वाभिमान. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू पुढच्या ऐतिहासिक प्रवासात. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय.